कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रोहा नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी बहुप्रतीक्षित आरक्षणाची घोषणा झालेली आहे. हे पद आता इतर मागास प्रवर्ग ओबीसी महिला उमेदवारासाठी राखीव ठेवण्यात आलेले आहे. या घोषणेसोबतच 2025च्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी प्रभागनिहाय आरक्षण सोडतही जाहीर करण्यात आली. कैलासवासी द ग तटकरे सभागृहात झालेल्या या कार्यक्रमामुळे रोह्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडालेली आहे. अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा गड असलेल्या रोहा नगरपालिकेवर खासदार सुनील तटकरे यांचे मोठे वर्चस्व आहे. आता ओबीसी महिला आरक्षणामुळे नगराध्यक्ष पदासाठी इच्छुकांमध्ये मोठी चुरस निर्माण झालेली आहे. सुनील तटकरे जुन्या आणि एकनिष्ठ नेत्यांना संधी देणार की एखादा नवीन चेहरा पुढे आणणार यावरती राजकीय वर्तुळात सध्या चर्चांना उधाण आलेलं आहे.
अनुक्रमे आपण ज्या चिठ्ठ्या काढल्या त्यामध्ये प्रभाग क्रमांक 10, प्रभाग क्रमांक 3, प्रभाग क्रमांक 7, प्रभाग क्रमांक 5 आणि प्रभाग क्रमांक 9 अशा पद्धतीने आपण ओबीसी सर्वसाधारणचे प्रभाग निश्चित केले. त्यानंतर आपण सगळ्यांनी पाहिलं की आम्ही ओबीसी सर्वसाधारणचे जे काही आपले आहेत 5 चिठ्ठ्या त्या वेगळ्या करून एका भरणीत आपण डबा बंद केला, भरणी बंद केले आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने ती भरणी मी उभं राहून हलवली. तर ते आपण त्याच्यानंतर आता 3 आपण जे आहे सर्व ओबीसी महिला याच्यासाठी आपण चिठ्ठ्या काढल्या.